नमस्कार मित्रांनो, भारतीय तटरक्षक दल अंतर्गत नाविक (जनरल ड्युटी) पदाच्या एकूण दोनशे साठ रिक्त जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. अर्ज ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्ज तेरा फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सुरू होतील. तसेच अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. या पदभरतीसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षा शुल्क, वयोमर्यादा, मिळणारी वेतनश्रेणी इत्यादी बाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. तर उमेदवारांनी अर्ज करण्यापूर्वी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही अर्ज करू शकता. तर समोर बघूया मित्रांनो. तर पदाचे नाव हे नाविक जी डी म्हणजेच कोस्ट गार्ड असणे आहे. तर एकूण रिक्त जागा दोनशे साठ आहेत. वेतन तुम्हाला पंचवीस हजार ते तीस हजार रुपये प्रति महिना भेटतो. शैक्षणिक पात्रता तुम्हाला बारावी उत्तीर्ण, त्यामध्ये Mathematics अँड Physics या दोन्हीपैकी एक विषय असणे गरजेचं आहे. तुम्हाला शारीरिक पात्रता लागेल. उंची किमान एक पॉईंट एकशे सत्तावन्न सेंटीमीटर असणे गरजेचं आहे. छाती फुगवून पाच सेंटीमीटर जास्तीत जास्त असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा तुम्हाला ए जन्म एक सप्टेंबर दोन हजार दोन ते तीस ऑगस्ट दोन हजार सहाच्या दरम्यान असणे गरजेचं आहे आणि किमान अठरा ते बावीस वर्षापर्यंत तुमची वय असणे गरजेचं आहे. तर एस सी एस टीसाठी पाच वर्षाची सूट आहे वयामध्ये आणि ओ बी सीसाठी तीन वर्षाची सूट आहे वयामध्ये. नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारत आहे आणि परीक्षेसाठी फी लागणार आहे तुम्हाला जनरल आणि ओ बी सीसाठी तीनशे रुपये आणि इतर समाजासाठी म्हणजेच एस सी एस टीसाठी कोणतीही फी घेतली जाणार नाही. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आहे. तर परीक्षेची तारीख आणि परीक्षा पहिला पेपर हा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये होणार आहे, तर दुसरा पेपर मे दोन हजार चोवीसमध्ये आणि तिसरा पेपर व चौथा पेपर ऑक्टोबर दोन हजार चोवीस या महिन्यात हो होणार आहे. तर जाहिरातीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.